नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस, या उत्सवाच्या दिवशी प्रमुख मंदिरांमध्ये भाविकांची आता दर्शनासाठी गर्दी पाहावयास मिळते. या पार्श्वभूमीवर गंगाघाट परिसरातील सप्तशृंगी मंदिर या ठिकाणी देखील भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. या देवीची नक्की काय आख्यायिका आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे न्यूज वर्ल्ड मराठीचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी. तसेच सप्तशृंगी देवीच्या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत दीप्तीराजे बहादूर यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधलाय. पाहुयात बातमी सविस्तर.
नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि खरं तर अनेक मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात सजावट होत आहे. कुठल्या देवीला काय महत्त्व आहे हे देखील आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नाशिकमध्ये देखील सप्तशृंगी देवी मंदिर सांड्यावरची देवी मानली जाते. आपण बघू शकतो नवरात्राच्या पहिल्या दिवशी ही खरं तर स्वयंभूमी मंदिर आहे, देवीचं छोटं मंदिर आहे. त्याचबरोबर हे सप्तशृंगी मंदिर आहे. कशा पद्धतीने सजावट केलेली आहे आणि त्याचबरोबर या देवीचं काय महत्त्व आहे आणि याचबरोबर आपण आता इथले जे खरं तर या देवीची जी पूजा करतात, जे गेल्या पारंपरिक वर्षापासून सेवा करतात आणि देवीचं काय महत्त्व आहे, आपल्याबरोबर दीप्ती राजेबहादूर आहे. आपण त्यांच्याशी आता संवाद साधण्याचा प्रयत्न कराल. ताई नमस्कार. आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, उत्साहात मंदिरात भाविक येत आहे. खरं तर सप्तशृंगी देवीचं काय नेमकं महत्त्व आहे, काय सांगाल?
सप्तशृंगी देवीचं महत्त्व म्हणजे ही जी आहे ही सप्तशृंगी देवीच आहे, जी गडावरून इकडे आली आहे, जी आमच्या पूर्वजांमुळे इथे आली आहे. या देवीच्या मंदिराच्या मागे आधी एक सांडवा होता, त्यामुळे ही सांडव्यावरती देवी या नावाने प्रसिद्ध होते. आमची जवळपास ही 8वी पिढी आहे की जे देवीचं मंदिराचं कामकाज बघता आहे. हा शारदीय नवरात्रोत्सव जो सुरू झाला आहे, आता आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. 5व्या दिवशी आमच्या इथे ललिता पंचमीचा गोंधळ असतो, त्याच्यानंतर अष्टमीला आमच्या इथे होम असतो. अशा प्रकारे हे नियोजन चालतं इथे. आणि बाकी जे आमचे घरातले मोठे आहे सदाशिव राजेबहाद्दर, चंद्रकांत राजेबहाद्दर, निशिकांत राजेबहाद्दर, मधुसूदन राजेबहाद्दर, राजेश राजेबहाद्दर आणि निलेश राजेबहाद्दर हे सगळे कामकाज बघता इथलं आणि ट्रस्टी म्हणून इथे काम करतात सगळे.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.